पैसा नगरसेवकांना आणि राजकीय लोकांना फोडण्यात जात आहे, माजी नगरसेवकांना फोडण्यात जात आहे, पदाधिकाऱ्यांना फोडण्यात जात आहे. पण हा पैसा मुंबईकरांचा, आज जे हाल झाले त्याच्यातून काढलेला पैसा आहे. आपण पाहिलं असेल आज मेट्रोमध्ये, आपण मेट्रो 3 जे आता मला वाटतं 1-1.5 महिन्यापूर्वी उद्घाटन झालं त्या स्टेशनचं, 2 आठवडे बरोबर, 1 मेला झालं आणि 2 आठवडे झाले नाहीये, तिथे आता आपल्याला आतही जाऊ देत नाहीये, जणू काही इमर्जन्सी लावलेली आहे. खालती राडारोडा दिसतोय, म्हणजे मेट्रो वापरणाऱ्यांना काय धोका आहे तुम्ही पहा. पाणी तर तुंबलंच होतं, पण जिथून तुम्हाला व्हिज्युअल्स मिळाले असतील, काही काही ठिकाणी कुठे काही कोलॅप्स झालंय का, काय दिसतंय का, आपल्याला दिसत होतं. हे अशी हालत तिथे आता आपण पाहतो. हिंदमाता 2022 साली आम्ही फ्लड फ्री केलं होतं. हिंदमाता पूर नियंत्रण आम्ही तिथे योजना केली होती, ते आज तुंबलेलं आहे. ब्रीच कँडी इथे वॉर्डन रोडच्या जागी जिथे आता नवीन कॉन्क्रीटचा रस्ता झालाय, तिथे बाजूला ऍस्फॉल्टचा रस्ता खचलेला आहे. एकंदर भाजपा जी केंद्रात 10 वर्ष आहे, राज्यात 10 वर्ष आहे आणि आता पूर्णपणे सगळं ते यंत्रणा सीएम ऑफिसमधून चालते आणि नगरविकास खात्यातून चालते, ती कशी भ्रष्ट आहे आणि निकम्मी आहे हे आपलं दिसायला लागलेलं आहे. मुंबई विश्वास ठेवू शकत नाही भाजपवर, कारण जर ठेवला तर गोखले पुलाचे जसे हाल झाले होते किंवा अंधेरी सबवेचे झाले किंवा सगळे मुंबईत पाहतोय तसे हाल मुंबईचे होतील.
आदित्य, हिंदी में जानना चाहेंगे, आप एक्वालाइन जिस तरह से मेट्रो का उद्घाटन अभी अभी हुआ है, ऐसे में इस तरह की परिस्थितियां पहली ही बारिश में उत्पन्न
ये मेट्रो ने जो डिजाइन किया है, एक्वालाइन क्यों कहा है शायद आज पता चलेगा. पहली ही बारिश नहीं है, तीसरी बारिश है मुंबई में और पूरा भर गया है. 1 मई को जिसका अनावरण हुआ था, जिसका उद्घाटन हुआ था, आज वहां छोड़ रहे भी नहीं है क्योंकि वहां काफी सारी चीजें कोलैप्स हुई है. हमने देखी, डेबरी देखी ग्राउंड फ्लोर पे. आज ऐसी नौबत आई कि मेट्रो लाइन हल्की से बारिश में पूरी बंद हो गई है. इसमें क्या भ्रष्टाचार है वो लोगों के सामने तो आना ही चाहिए, लेकिन आज देखें मुंबई के रास्तों के हाल देखें. बांद्रा वेस्ट तो पूरा खोद के रखा था, वैसे ही सारी मुंबई खोद के रखी है, नाले सफाई हुई नहीं है और भ्रष्टाचार जो इस भाजपा का है वो लोगों के सामने आया है. एकनाथ शिंदे हे खोटारडे आहेत हे लोकांसमोर आलेलं आहे, कारण त्यांनी सांगितलं होतं 2 वर्षात रस्ते खड्डामुक्त करू. त्यांच्या खिशातले खड्डे भरलेले आहेत, पण मुंबईचे रस्ते खड्डेमुक्त झाले नाहीयेत. हेच काय तुम्ही पहा, मागच्याच आठवड्यात मी छत्रपती संभाजीनगरला गेलो होतो. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग जो मिंदेंनी बनवायचा क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करतोय, त्यांचं श्रेय एकच आहे की 1 किलोमीटर सुद्धा फ्लॅट कुठेही नाही. आपण पाहतो तो रस्ता देखील वरती खालती, सगळीकडे भ्रष्टाचार मिंदेंचा दिसत आहे.
पण सरकारला तुम्ही काय सांगू इच्छिता, कारण आता हवामान खात्याकडून रेड अलर्ट देण्यात आलेला आहे मुंबईला.
बघा, रेड अलर्ट हा काही नवीन नाहीये. रेड अलर्ट हा आमच्याही वेळी यायचा, पण आमचं सरकार असताना एकतर आम्ही रस्त्यावर असायचो, कामं करत असायचो आणि दुसरं म्हणजे फ्लड स्पॉट्स कुठे असणार ती यादी आम्ही जाहीर करायचो, पंप लावायचो. हिंद माता जे 2 वर्षापूर्वी आम्ही पूरमुक्त केलं होतं, ते तिथे परत पूर कसं येऊ शकतो? तिथे पाणी भरूच कसं शकतं? तिथे तर पूर्ण यंत्रणा लावली आहे. म्हणजे कुठे ना कुठेतरी हे सरकार मुंबईचा द्वेष करतं हे दिसायला लागलं.
बैठक के पहले
तुम्ही पाहणीसाठी
<laughs> Right now, we are at the metro station, the Aqua Line. It is probably aptly named Aqua Line because it is full of water today. What is unfortunate is this was inaugurated just 2 weeks ago, this particular station. Today, we were not allowed to enter because apparently things are falling from the top. Whatever we saw is debris has fallen down. We don't know what has collapsed. Water has come in to the Aqua Line. Is this really safe? Were safety measures followed when it was being inaugurated? And this is not the first shower in Mumbai. This is the third or fourth week that Mumbai is facing rains. You see, Warden Road has caved in. You see a lot of roads across Mumbai, especially Bandra West, but across Mumbai, which were dug up. The road scam that I've been talking of and exposing, you can see the road scam has exposed Mumbai's BMC and BJP today, because the BMC is fully controlled by the BJP for the last 2.5 years, and you can see the corruption of the BJP on the roads of Mumbai today and in the pains of Mumbaikars today. बघा, मी त्यांच्यावर काही जास्ती बोलत नाही, कारण त्यांच्यावर मी नेहमी सांगितलं की मानसिक परिणाम झालेला आहे, सरकारमध्ये बाजूला ठेवलं सर. एक आहे की 25 वर्ष भाजपा आमच्या सोबतच सत्तेत होती. 25 वर्ष भाजपचे जे आता आमदार बनले, नगरसेवक होते आणि तेच लोक महत्वाच्या कमिट्यांवर होते, अध्यक्ष देखील होते. मग इम्प्रुव्हमेंट कमिटी असेल, शिक्षण समिती असेल, बीएसटी असेल. 17 पासून त्यांचं सरकार केंद्रात पण आहे, म्हणजे 14 पासूनच आहे, पण 17 मध्ये जेव्हा आम्ही एकटे होतो तेव्हा पण केंद्रात ते होते, राज्यात ते होते. पण कधी नाही ती परिस्थिती आज उद्भवलेली आहे, कारण संपूर्ण बीएमसी ही मुख्यमंत्री कार्यालय आणि नगरविकास मंत्र्यांच्या खिशातून चालते.
नक्कीच, पण आदित्यजी, तुमच्या जे मतदारसंघ आहे वरळी, त्या ठिकाणी पण बरेचसे खड्डे पाहायला मिळतात रस्त्यावरती.
सगळीकडे संपूर्ण मुंबईत तुम्ही बघा, मुंबईत जो रस्त्याचा घोटाळा झाला, जे नालेसफाई आम्ही सातत्याने सांगतो की होत नाहीये, ते आज तुम्हाला दिसतंय.
आदित्य, बारिश के पहले
आदित्यजी, तुम्ही पाहणीसाठी आलेला आहात, पण तुम्हाला आतमध्ये जाऊन दिलं जात नाही.
आता हीच संरक्षण भिंत जर मग उभारण्याचं काम सुरू असेल, काम सुरू असताना तुम्ही ह्या उद्घाटन कसं करू शकता? काय मतांसाठी करताय की कशासाठी करताय?
आदित्य, बैठक के पहले सैकड़ों सैकड़ों बैठकें की गई थी सरकार के पहले, दावा किया गया था इस बार मुंबई की हालत वैसी नहीं होगी, पूरा कोलैप्स है.
ये सरकार सिर्फ बैठक करती है तो लाडका कॉन्ट्रैक्टर के साथ करते है, लाडले कॉन्ट्रैक्टर्स के साथ, और आज वो दिख रहा है.
नाही, पण तुमची आता विरोधक म्हणून तुमची भूमिका काय?
बघा, विरोधक म्हणून आम्ही मुंबईकरच आहोत सगळे आणि आज आपण बघतोय त्रास आहेत. आज उद्धव साहेबांनी सगळ्या आमच्या पदाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की रस्त्यावर या आणि मुंबईकरांची मदत करायची. काल रात्रीपासून चालू आहे. पण हे जरी असेल तरी केएम हॉस्पिटलमध्ये पाणी तुंबलेलं आहे, अनेक ठिकाणी पाणी तुंबलेलं आहे. आज जे सगळीकडे दावे करत चाललेले की आम्ही 2 वर्षात खड्डे मुक्त करू, अमुक करू, तमुक करू, त्यांच्या खिशातले खड्डे भरून काढलेले आहेत. मी त्यांना सांगेन, राजकारण जरा बाजूला ठेवा आणि लोकांची कामं करा.
टीका करणारे सुद्धा तेवढे जबाबदार आहेत.
कोण टीका करतो?
भाजप.
टीका केली आहे.
बघा, मी त्यांच्याकडे लक्ष देत नाही, पण भाजपा 25 वर्ष म्हणजे 2002 किंवा 1997 ते 2017 आमच्या सोबत होती. पण तुम्हाला एक सांगतो, जेव्हा आमचं सरकार मुंबई महानगरपालिकेत होतं, अगदी आतापर्यंत 2022 पर्यंत अशी भयानक परिस्थिती कुठे नव्हती. जिथे जिथे काही परिस्थिती निर्माण व्हायची आम्ही लगेच रिस्पॉन्ड करायचो. दुसरं म्हणजे मिलन सबवे असेल किंवा हिंदमाता असेल, पूरमुक्त करण्याचं आम्ही काम केलं होतं, तिथेही पाणी भरलं. ज्या अंधेरीमध्ये गेले 10 वर्ष भाजपचे आमदार आहेत, ज्या अंधेरीमध्ये गेले 10 वर्ष भाजपचे नगरसेवक आहेत, तिथे गोखले पुलाचा घोटाळा आपण पाहिला असेल, अंधेरी सबवे कसा तुंबला असा पाहिलं असेल. आणि हेच एकंदर चित्र मुंबईचं होईल जर मुंबईनी मुंबई महानगरपालिका भाजपच्या हातात दिली तर.
नक्कीच, पण मुंबई
Thank you, thank you भाई, thank you.
इधर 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 तुझा पहिला सांभाळ.
हे दे मला.
करतो. सध्या आपण आहोत मुंबईच्या हिंदमाता परिसरामध्ये. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर
थांब, थांब, थांब.
रोलिंग रोल बोला सर. अरे.
पहिल्या पावसात पाणी साचलंय, मेट्रो स्टेशनला मोठ्या प्रमाणावर पडझड झाली आहे, जाऊ देत नाही, लॉक करून ठेवलं मेट्रो स्टेशन. काय सांगाल?
अभिजितजी, हा काही ट्रॅफिक सोडा ना, का थांबलंय? टॅक्सीवाला रिव्हर्स.
टॅक्सीवाला थांबलेला.
हा काही पहिला पाऊस नाहीये. साधारणपणे 5 की 6 मेला पहिला पाऊस होऊन गेला. मागच्या आठवड्यात देखील मला आठवतं, पाऊस पडल्यावर अंधेरी सबवे पूर्णपणे भरून गेला होता, साकीनाक्याचे हाल झाले होते. आज साधारणपणे आपण पाहतोय दक्षिण मुंबई असेल, मध्य मुंबई असेल, इथे जोरदार पाऊस आहे. मेट्रो आचार्य अत्रे स्टेशन आता आम्ही पाहणी करण्याचा प्रयत्न केला, मग आम्ही काही खालती गेलो नाही, कारण काय नेमकं पडते तिथे हे कळतच नाही. आणि तिकडच्या तर सर्व्हिस बंद झाली. मेट्रोने सांगितलं की सांडपाणी घुसलंय आणि प्रोटेक्शन वॉल फुटली आहे. मग उद्घाटन कशाचं केलं तुम्ही? 2 आठवड्यापूर्वी जे काही नाटक केलं ते कशासाठी केलं? का घाई लावली होती तुम्ही? तसंच ब्रीच कँडीला आपण पाहतोय वॉर्डन रोडला कॉन्क्रीटचा रस्ता आत्ता कुठे झाला नाही, त्याच्या बाजूचा रस्ता खचला आहे. हिंदमाता गेले 2 वर्ष इथे पाणी तुंबायचं नाही. तसं पाहिलं गेलं तर वर्षानुवर्ष आपण इथे यायचो, सखोल हा पूर्ण परिसर आहे आणि पाणी तुंबायचं आधी. प्रत्येक वर्षी आपल्याला वाटायचं पुढच्या वर्षी होणार नाही, होणार नाही, पण 2021 साली जे आम्ही काम सुरू केलं 22 पर्यंत ते पूर्ण करून हिंदमाता असेल, गांधी मार्केट असेल, इथे उर्मिलाताई स्वतः आहेत, त्या देखील नगरसेवक असताना त्यांनी पाहिलेलं आहे की गेले 2-3 वर्ष हा पूर्ण परिसर पूरमुक्त होता.
मग नेमकं असं काय झालं की आत्ता आपण पाहतोय आपल्या मागे आता जनरेटर लावला, पण इथे पंपच लावले नाहीयेत. जे इकडचे होते ते पंप दुसरीकडे नेले. कशासाठी होतं हे? का म्हणून होतंय? मुंबईचे हाल का होतात असे? दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला आठवत असेल, गेले 2 वर्ष मी सातत्याने रस्त्याचा घोटाळा हा लोकांसमोर आणत होतो. मध्यंतरी अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे देखील बैठक झाली, पण कुठेही काही सुधारणा झाली नाही. कातूर मातूर उत्तरं दिली गेली. पण एकंदर आपण पाहतोय मुंबईचे हाल भाजपच्या हाती झालेले आहेत हे दिसतंय.
जनरेटर्स जे आहेत ते जनरेटर्स जागेवर नसणं, ते चालू नसणं आणि पावसाळ्याच्या काळामध्ये त्यांचा मेंटेनन्स नसणं.
एकंदर मुंबईची मान्सूनची तयारी काय होती ती आपल्याला दिसते. रस्ते आम्ही कधीपासून सांगतोय की आता क्लोजिंग स्टेजला आणा, क्लोजिंग स्टेजला आणा. एकतर जे एजन्सीनी सांगितलं होतं, खोटारडेपणा त्यांचा लोकांसमोर आला. ग्रीन कार्पेट घालून नालेसफाईची पाणी असेल, इकडे असेल, तिकडे असेल, कुठच्या कॉन्ट्रॅक्टरला पेनल्टी लावली आहे तुम्ही? कोणाकडून दंड आकारलेला आहे? कोणाला ब्लॅकलिस्ट केलेलं आहे? कारण खड्डेमुक्त तर झाले नाही, पण तुमच्या खिशातले खड्डे भरून काढलेले आहेत. मी भाजपला असेल किंवा एजन्सीना सांगेन की जरा राजकारण फोडाफोडीचं बंद करा आणि मुंबई असेल, पुणे असेल, ठाणे असेल, इथे लक्ष द्या, कारण मुंबईकरांचे असेल किंवा महाराष्ट्रभरात सगळ्याच शहरांचे हाल झालेले आहेत.
हिंदमातामध्ये अनेक पाणी जे आहे ते मॅनहोल ओपन करून त्या ठिकाणी
प्रशासकाच्या माध्यमातून सध्या संपूर्ण
बघा, इथे हिंदमाता आम्ही पूर्ण यंत्रणा जी लावली होती ती नीट होती.
सोडण्यात आलेलं आहे.
इथून सेंट झेवियर्स ग्राउंड असेल तिथे पाणी जायचं, गांधी मार्केटचं पाणी तिथे यायचं आणि तिथून मग आपल्या पंपिंग स्टेशनला जायचं. होल्डिंग पॉन्ड बनवला होता इथे, तसंच मिलन सबवेला पण बनवलं होतं. पण हे सगळं कुठे यंत्रणा बंद पडली आहे हे कळणं गरजेचं आहे. मेट्रो स्टेशनमध्ये भिंत खचू कशी शकते, भिंत पडू कशी शकते?
पण नवीन कनेक्शन जोडले गेलेले नाहीयेत या ठिकाणी हिंदमाताचे जे काय जोडले
जीवाला धोका नाहीये का? मुळात कॉन्ट्रॅक्टरसाठी सगळं काही चाललंय. लाडका कॉन्ट्रॅक्टर ही योजना आपल्या राज्यात आपल्या दिसते. शेतकऱ्यांचे काय हाल झालेत? कितीतरी हजार हेक्टरवर अवकाळी पाऊस झालेला आहे, मदत कुठेही गेली आहे?
एकनाथ शिंदेने आता नालेसफाईची पाहणी केली, त्यावेळेस ते म्हणाले की 85% नालेसफाई आम्ही केली.
त्यांचा खोटारडेपणा लोकांसमोर आला, जो आम्ही वर्षानुवर्ष पाहत होतो.
ज्या ठिकाणी
ज्या कारणासाठी ते पळाले ते आता दिसते सगळ्यांना.
मान्सून पूर्व बैठक जी घ्यायला पाहिजे पालकमंत्र्यांनी, ती देखील झालेली नाहीये.
पालकमंत्री तुम्ही पाहताय ह्या राज्यामध्ये भाजप असेल, एजन्सी असेल किंवा दादांचा गट असेल, पालकमंत्र्यांमध्ये कोण कुठच्या जिल्ह्यावर मालक बनेल एवढंच भांडण चालतं. कोणाला काय बंगले मिळतील, नवीन गाड्या का नाही आल्या ह्याच्यावर खर्च होत आहे. नाशिकचा पालकमंत्री का तर कुंभमेळा तिथे असणार आहे, पण कामाकडे कोणाचं लक्ष आहे? खरं पालकमंत्री असतील आज रस्त्यावर दिसायला पाहिजेत. आरोप न करता त्यांनी गेल्या 2-2.5 वर्षात काय कामं केलेत हे आपल्याला कळायला पाहिजे. अंधेरीचं तुम्हाला उदाहरण देतो ना, अंधेरी असेल, अंधेरीमध्ये गेले 10 वर्ष काय जास्तीच असेल भाजपचे नगरसेवक, गेले 10 वर्ष काय जास्तीच असेल भाजपचे आमदार, मग गोखले पुलाचा घोटाळा केला कोणी? काल जे अंधेरी सबवे आपण पाहतोय मागच्या आठवड्यात भरलं होतं, ते कोणामुळे भरलं? का नाही तिकडच्या जनतेला हे काही उत्तर मिळत आहे? टीका करणं खूप सोपं असतं, पण आम्ही जसं रस्त्यावर उतरायचो, बरं प्रत्येक बैठक जेव्हा आमची व्हायची, फ्लड कशामुळे होणार, कुठे फ्लडिंग स्पॉट्स आहेत हे आपल्याला कळायचं. तिथे आम्ही पंप लावायचो, आधी नियोजन करायचो. कुठे दिसतं तुम्हाला नियोजन? नेपिन्सी रोड म्हणजे जिथे मुख्यमंत्री वगैरे सगळे राहतात तिथे पाणी तुंबायला लागलं पहिल्यांदा मुंबईच्या इतिहासात.
म्हणजे काय नक्की यंत्रणा लावली तुम्ही मुंबईमध्ये, याचं उत्तर आम्हाला मिळालं पाहिजे. आणि बीएमसी ही पूर्णपणे गेले 3 वर्ष मुख्यमंत्री कार्यालयातून आणि नगरविकास कार्यालयातून चालतंय, मग कोणासाठी चालतंय हे देखील आम्हाला उत्तर मिळालं पाहिजे.
नागरिक तुमच्याशी बोलताना सांगतायत.
मंत्रालयाच्या गेटवर आहे, केईएम हॉस्पिटलमध्ये गेलेलं आहे, बीएमसी ऑफिसमध्ये गेलेलं आहे, असंख्य जागी गेलेलं आहे.
आदित्य जी, हिंदी में बताइए, जिस तरीके से मेट्रो स्टेशन बंद करवाना पड़ा, जिस तरीके से रास्तों पर जल भराव दिख रहा है, हिंद माता में तो कोई जनरेटर भी नजर नहीं आया, जिस तरीके से रास्तों पर कचरा, कूड़ा जो है वो सामने आया, एक तरीके से बीएमसी फेल हुई है पहली बारिश.
सिर्फ बीएमसी नहीं तो ये भाजपा की सरकार जो है पूरी फेल हो गई है पिछले 3 साल से. महाराष्ट्र में गद्दार गैंग और भाजपा साथ में काम करी है. बीएमसी के चुनाव नहीं हुए, कोई नगर सेवक नहीं है, कोई महापौर नहीं है और इसी के कारण नगर विकास डिपार्टमेंट से हो या मुख्यमंत्री के ऑफिस से हो, ये सारी बीजेपी और बीएमसी चलते आई है. लेकिन आज हम देख रहे हैं बीएमसी के जो हाल मुंबई के देख रहे हैं, ये सारे हाल भाजपा ने किए हैं, यशवंत जी ने किए हैं, इन्हें एकनाथ शिंदे ने किए हैं. उनका झूठापन ये सारे लोगों के सामने आया है. हम ये कहते आए हैं, 2 साल से मैं कहता हूँ, शायद अकेला विधायक हूँ जो कहता है कि रास्तों में घोटाला हुआ है. उसका प्रूफ आज आप देख रहे हैं. बांद्रा वेस्ट हो, दहीसर हो, अंधेरी हो, काफी सारी जगह पे रास्ते ऐसे ही पड़े हुए हैं, खोद के रखे हैं, कुछ आगे काम नहीं हुआ है, पानी वहां जम गया है. हिंद माता जो 2 साल पहले, 3 साल पहले हमने फ्लड प्रूफ किया था यहाँ पंप्स लगा के, आज हम देख रहे हैं दूसरी या तीसरी बारिश में भर गया है, हल्की सी बारिश में भर गया है. एल्फिंस्टन से मैं आया, वहां पानी भर गया है. मेट्रो स्टेशन जिसका अनावरण 2 हफ्ते पहले हुआ, वहां एक वॉल कोलैप्स हुई है. तो क्या ये जिंदगी को धोखा नहीं है? मुंबईकरों को धोखा नहीं है? धोखा जीवन को तो है, लेकिन धोखा भी दिया गया है, ये भाजपा ने दिया है.
आपको.